आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील मोहम्मद सिराज मलिदवाले यांना सह्याद्री स्टार्च या कंपनीमधून कामावरून कमी केले आहे. मोहम्मद सिराज सलीम मलिदवाले हे सह्याद्री स्टार्च या कंपनीमध्ये ऑफिस बॉय म्हणून गेली 5 वर्षे कंपनीमध्ये काम करत होते. काम करत असताना कंपनीचे वरिष्ठ अधिकारी व इतर कर्मचाऱ्यांनी सलोख्याचे संबंध होते. त्यांचे मोठे बंधू आणि अनिस सलीम मलिदवाले हे देखील याच कंपनीमध्ये काम करत होते. मात्र कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर सागर माने यांच्याशी अनिस मलिदवाले यांचा वाद झाला. ते सोडवण्यासाठी प्रयत्न केला असता याचा डाव मनामध्ये धरून सागर माने यांनी कंपनीच्या मालक व मॅनेजर आणि इतर ऑफिस स्टाफ यांनी मोहम्मद मलिदवाले हे परमनंट होणार होते म्हणून गैरसमज निर्माण करून मोहम्मद मलिदवाले यांना कामावरून काढून टाकले. मोहम्मदा गेली 5 वर्ष काम करत असताना देखील एखादी नोटीस त्यांना न देता थेट कामावरून काढून टाकले आहे. मोहम्मद मलिदवाले यांच्यावर झालेल्या या अन्यायाच्या विरोधात आज Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीने सह्याद्री स्टार्च या कंपनीच्या समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये मोहम्मद मलिदवाले, दिलीप माळी, सागर दरबारे या तिघांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी अशोकरावजी कांबळे, अभिजित आठवले, भास्कर जगताप, अविनाश जकाते, रविकुमार गवई, साजिद अली पठाण, मोहम्मद गौस, शरीक मसलत, महारूफभाई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, शब्बीर चिवलकर, दिलीप माळी, संजय कांबळे, प्रमोद वायदंडे, नंदकुमार कांबळे, राम कांबळे, श्रीधर बोर्डे हे कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरज कुपवाड MIDC या MIDCमध्ये सह्याद्री स्टार्च हा जवळजवळ 50 वर्ष अधिक पासून आमच्या ह्या शहरामध्ये कारखाना आहे. ह्या कारखान्यामध्ये असणारा जो कर्मचारी, जो खलाशी कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर, त्यांच्या मेहनतीवरच हा कारखाना उभा आहे. गेले 5 वर्ष झाले मोहम्मद सिराज मलिदवाले हे अधिकृत पद्धतीने या ठिकाणी काम करतायत, परंतु हा मिरजेचा असल्यामुळं तिला या ठिकाणी जाणून बुजून मनामध्ये एक तिरस्कार निर्माण करून त्यांना अचानकपणे दमदाटी देऊन कामावरनं कमी करण्यात आलेले आहे. म्हणून असं येणारा जो गोरगरीब वर्ग जो आहे, अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय, ज्यावेळी 3 वर्षाचा कोरम संपल्यानंतर तिच्यावर एखादा चोरीचा आरोप किंवा कामाचा खोटा आरोप घालून त्यांना कामावरनं हकललं जात आहे आणि टेम्परवारी उत्तर प्रदेश, बिहारी ही बोलून कमी पैशामध्ये या ठिकाणी त्यांना काम दिलं जात आहे. म्हणून या सह्याद्री स्टारच्या मालकांना माझी एक सूचना आहे. मी 2 दिवसापाठीमागं मालकांना भेटून विनंती केलो होतो, मालक जर करता ह्या मराठा माणूस या परिसरातील, या तालुक्यातील, या शहरातील जर आपल्याकडे प्रामाणिक पद्धतीनं काम करत असेल, जर तुम्ही त्यांना काम आणि न्याय जर देत नसतीला तर आम्ही निश्चित पद्धतीनं आंदोलन करणार. म्हणून Republican Party of India Ashok Kamble गट या गटाच्या वतीनं आज या ठिकाणी उपोषण करते. आमचे मोहम्मद भाई स्वतः ते कर्मचारी म्हणून या ठिकाणी आहेत, ते बेमुद्दत आज रोजी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत एक भीम सैनिक, एक धडाडीचा कार्यकर्ता सागर दरबारे सुद्धा आज उपोषणाला या ठिकाणी आहेत. तसेच आमचे युवकचा कार्यकर्ता, युवक संघटनेचा दिलीप माळी, ही तिघही बेमुद्दत उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. जोपर्यंत मोहम्मद भाईंना आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांना कामावर रुजू करून घेत नाही, कायमस्वरूपी त्यांना परमनंट ऑर्डर दिलं जात नाही, तोपर्यंत उपोषण थांबणार नाही. आणि निषेध असो, निषेध असो, सह्याद्री स्टारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो, न्याय न्याय मिळाला पाहिजे,
पाहिजे, मिळालाच पाहिजे,
न्याय न्याय मिळालाच पाहिजे, जय भीम.
पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मी मोहम्मद शिराज सलीम मलिदवाले, राहणार बुधवार पेठ, कनवाडकर आहोत. तसेच गेले 5 वर्ष सह्याद्री स्टार्चमध्ये डिस्पॅच ऑफिसमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम करीत होतो. तसेच एक किरकोळ वाद माझ्या भावाबद्दल, कंपनीचे कॉन्ट्रॅक्टरबद्दल झाले. त्याबद्दल मी सोडवायला गेल्यानंतर मला मध्ये गेले म्हणून डाव ठेवून मला कामावरनं काढलेले आहे. आणि तसेच एक बी नोटीस मला आलेली नाही आणि नोटीस आलेली नाही आणि समजवलं पण नाही. आणि तसेच मी दुसऱ्या दिवशी थंब करत जाताना मला कामावर येऊ नको म्हणून पाठवलेले आहे. तसेच मी परमनंट होणार होतं, त्यामुळे मला काढलेले आहेत. आणि तसेच मला परमनंट करून घ्यावे आणि कामावर लवकरच्या लवकर घ्यावे तशी माझी विनंती आहे. नाहीतर मी इथं मेलो तरच चालेल, मी पाठीमागं सरकणार नाही.